तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांनी आजवर मराठी सिनेसृष्टीला अनेक दमदार आणि हिट चित्रपट दिले आहेत. अशातच आता ही जोडी लवकरच एकत्र रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. लवकरच शुभम फिल्म प्रोडक्शनचा हॅशटॅग सदैव लग्नम चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. नुकताच चित्रपटाचा टीजर समोर आला आहे. त्यामध्ये लग्न आणि त्यावर आताच्या आधुनिक पिढीचा वेगळा दृष्टिकोन कसा आहे हे दिसत आहे. टीजरवरून सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान असे दोघेही या चित्रपटात मुख्य भूमिका साकारत असल्याचं नुकताच समोर आलं आहे. दोन मध्यमवर्गीय घरातील तरुण आणि तरुणीच्या लग्नाची लगबग सुरू आहे. कुटुंबाच्या सांगण्यावरून हे दोघेही एकमेकांना पहिल्यांदाच भेटतात. भेटताना दोघांच्याही मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. भेटीनंतर दोघांच्याही मनात एकमेकांच्या वयाचा प्रश्न निर्माण होतो. सुबोध भावे आणि तेजश्री प्रधानच्या मनातील हे संवाद फारच मजेशीर आहेत. टीझरमध्ये दोघांची केमिस्ट्री खुलून दिसत आहे. सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या टीझरला लग्नाआधीची पहिली भेट थोडीशी लेट पण झाली आहे मात्र एकदम थेट असं कॅप्शन लिहिलं आहे. या चित्रपटात सुबोध भावे, तेजश्री प्रधान यांच्यासह प्रदीप वेलणकर, मानसी मागीकर, संजय खापरे, शर्मिष्ठा राऊत यांच्याही महत्त्वाच्या भूमिका आहेत. तर हा चित्रपट आजच्या काळाचा असून तो संपूर्ण कुटुंबासोबत एकत्र बसून पाहता येईल असा आहे. काळानुसार तरुणाईची विचारसरणी बदलत चालली असून त्यामागची त्यांची काही ठोस कारणे आहेत. तरुणाईचे हेच विचार यात मांडण्यात आले आहेत. आपल्यापैकी अनेकांना हा चित्रपट आपल्या जवळचा असा वाटेल. वीस डिसेंबरपासून हॅशटॅग सदैव लग्नम हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात पाहता येईल. तर हॅशटॅग सदैव लग्नम हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.